नमस्कार, आपण पाहताय kokanvarta news. kokanvarta news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या माध्यमातून एसटी स्टँड खेड येथे पडलेले खड्डे आणि सार्वजनिक मुतारीची दुरवस्था आणि घनकचरा व्यवस्थापन चुकीच्या पद्धतीने असल्यानं मुतारीची दुर्गंधी यामध्ये प्रवाशांचे मोठ्या प्रमाणात हाल होत आहेत. शालेय विद्यार्थ्यांना याचा मोठा त्रास सहन करावा लागतोय. त्यामुळे डेपोमध्ये मोठ्या प्रमाणात पडलेले खड्डे आणि त्यामध्ये साचलेले पाणी, त्यामुळे प्रवासी आणि शालेय विद्यार्थी यांना आम जनतेला सामोरं जावं लागत आहे. म्हणून आज डेपो मॅनेजर आणि तहसीलदार यांना निवेदन देण्यात आलंय. जर पंधरा दिवसाच्या आतमध्ये उपाययोजना पूर्ण न झाल्यास जनआंदोलन करण्याचा इशारा देण्यात आलाय. यावेळी खेड तालुका राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे तालुका अध्यक्ष श्री विनायक निकम, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उपतालुका प्रमुख श्री सचिन उर्फ बबलू सपकाळ, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे युवक अध्यक्ष श्री सूरज जोगळे, खेड तालुका संघटक श्री मंदार शिर्के, भडगाव जिल्हा परिषद विभाग प्रमुख श्री सागर मोगरे आणि महेश घाणेकर उपस्थित होते. Bureau report, kokanvarta news, Khed.
ताज्या बातम्या आणि नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या kokanvarta news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा कोकण वार्ता न्यूज.